नमस्कार, मी दिनेश शर्मा बोलतोय. माझे वडिलांचं हार्ट फेलियरचं केस झालं होतं आणि त्या टाइमाला पहाटे 6:30 वाजत होते. त्यामुळे मला तिथे भीती वाटतं, आपण काय करायचं, आम्हाला काही सुचत नव्हतं. तर मग आम्ही अतुल वडगावकर सरांचं क्लिनिक हॉस्पिटलमध्ये आलो, विजय नर्सिंग होममध्ये. तर मग जेव्हा मी इथे आलो तेव्हा सिस्टरनी ताबडतोब डॉक्टर सरांना फोन केलं, तुम्ही लवकर या. डॉक्टर सरही एकदम इमिजिएट 2 मिनिटामध्ये आले आणि त्यांनी पाहिलं, माझ्या वडिलांचं स्थिती खूप गंभीर होती आणि त्यामुळे त्यांनी ना त्यांना आम्हाला सांगितलं, यांची स्थिती लई गंभीर झालेली आहे, तुम्ही त्यांना त्वरित ICU मध्ये ऍडमिट करा. मग आम्ही त्वरित त्यांना हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं. मग त्यांनी सरांनी यांना व्हेंटिलेटर लावलं होतं, ऑक्सिजन, आणि मग त्यांचं उपचार त्यांनी सांगितलं की पेशंटचं कंडिशन खूप बॅड आहे, आता त्यांना व्हेंटिलेटर लावायला लागेल, व्हेंटिलेटर ऑक्सिजन, आणि श्वास घ्यायला खूप त्रास होत होता. तर सरांनी त्यांचं आता ट्रीटमेंट उपचार सुरू केलं. त्यानंतर 4-5 तासानंतर त्यांची कंडिशन थोडी सुधारली. मग आम्हालाही भीतीपासून थोडं हे झालं, काय म्हणायचं. मग वडिलांचे उपचार केल्यानंतर त्यांचं क्रिएट जे आहे ते 3.7 झालं होतं. मग त्यांचं उपचारानंतर सरांनी सांगितलं त्यांचं हार्ट फेलियरचं केस झालेलं आहे आणि त्यामुळे किडनीवरती लोड आलेला आहे आणि त्यामुळे क्रिएटिन वाढलेलं आहे, आता तुम्हाला पेशंटचं खूप काळजी घ्यायला लागेल. मग डॉक्टरांनी त्यांचं उपचार सुरू केलं. 2 डिसेंबरला आम्ही ऍडमिट केलं होतं वडिलांना आणि उपचार करता करता 7 डिसेंबरला त्यांना डिस्चार्ज केलं. आता माझ्या वडिलांची तब्येतमध्ये खूप सुधार झालेली आहे. आता कसलंच प्रकारचं दम लागत नाही, काही नाही काही. आता ते एकदम व्यवस्थित झालेलं आहे. त्यांचं क्रिएटिन जे लेवल आहे ते पण कमी झालं आणि सरांनी एकदम चांगला उपचार केलं. काहीच असं प्रकार नाही या हॉस्पिटलमध्ये की लोकांना फसवणूक आहे, असं काहीच प्रकार नाही आहे. डॉक्टर एकदम देवासारखे आहे. त्यांचं रुग्णसेवांचं ते व्रत आहे त्यांचं आणि डॉक्टरांचं हॉस्पिटलमध्ये खूप चांगली सर्व्हिस भेटते.